हा बोल भाऊ.
सर नमस्कार बरं का. सगळ्यात पहिलं माफ करा, 2-3 फोन केले पण बरं का पर्याय नव्हता, त्याच्यामुळे कसं आहे राहून राहून फोन केला तुम्हाला.
नाही नाही नाही, करू द्या करू द्या, काय होत नाही. नाही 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 नाही, त्याचं काय नाही.
सर माझं आहे का तालुका नेवासा आहे, गाव डिगी आहे, जिल्हा अहमदनगर बरं का. आता दुसरं नाव आहे समजा अहिल्यानगर बरं का, आता नाव चेंज झालेलं आहे.
बर बर.
आता तुम्हाला सांगतो बरं का, माझ्या आजींचा नाही का उतारा आहे
हा हा हा.
समजा 2.5 एकराचा जवळजवळ नाही का, तसं 3.75 एकराचा आहे, पण समजा बुवा त्याच्यावरती का 5 HPचं सोलर भरलं
बर.
तर समजा नाही का पेमेंट पण केलेलं आहे, पण अजून अर्ज अप्रूव्हल झालेला नाही.
बर.
पण मग आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे हा आहे का समजा वावरामध्ये विहीर पण आहे आणि बोर पण आहे, पण मग बोरला समजा चांगलं पाणी, विहीर आहे का उन्हाळ्यामध्ये पाणी राहत नाही तिला.
बर. बर बर बर.
आणि सर म्हणजे असं आहे का समजा बोरची तसं आम्ही नाही का 300 फूट बोर घेतला होता, पण तो हा कालांतराने काय झालं ते बुजत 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 आता कंप्लीट 255 फूट नाही का सर नाही का आता खुली.
300 फूट. बर.
हा मोटर टेकून पाहिलेली आहे मी, समजा बुवा 255 फुटला नाही का फायनल होत होती.
हो हो हो.
हा तर आता सर नेमकी आता आपण नाही का नंतर कालांतराने समजा ज्यावेळेस आपला अर्ज अप्रूव्हल होणार त्यावेळेस आपल्याला कंपनी निवडायची. सर समजा तुमच्या माहितीतली एखादी कंपनी चांगली सांगा, आणि नंतर आपल्याला समजा पंपाचा हेड किती टेस्टचा निवडावा लागेल असं.
आता आपण बोरमध्ये किती फुटापर्यंत मोटर सोडणार?
सर सरासरी 230 ते 240 फूट धरून चला सरासरी, थोडंसं वरती, कारण की उन्हाळ्यामध्ये एक आमची पातळी समजा खोलवरती राहती.
तर आपल्याला निवडा लागेल 70 मीटरचा हेड.
70 मीटरचा हेड.
हो.
अच्छा.
तर आपण अर्ज विहिरीवर भरला का बोरवर?
आणि सर नाही, बोरवरती ही जी ई पीक पाणी का याच्यामध्ये समजा नाही का आपली कूपनलिकाची नोंद करून घेतलेली आहे,
हो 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 हो.
जेणेकरून आपलं समजा अर्ज रिजेक्ट व्हावा नाही म्हणून असं या धोरणाने.
तर 70 मीटरच हेड घालावा लागेल त्याला.
हो ना सर, आपल्या विश्वासातली एखादी चांगली जर समजा नजरेसमोरची जर एखादी तुम्हाला आता जास्त अनुभव आहे, आम्ही समजा बुवा आता शेतकरी वर्ग, दुसरी गोष्ट समजा बुवा माझं शेतू आहे गावामध्ये.
हे पहा, तुम्हाला 4-5 कंपन्या सांगतो, तुम्ही 4-5 कंपन्यातून कंपनी वेंडरमध्ये आली का बिनधास्त घेऊन टाका.
हा हा हा.
तुम्ही शक्ती घेऊ शकता, जैन घेऊ शकता, ओसवाल घेऊ शकता, GK घेऊ शकता, CRI घेऊ शकता.
अच्छा सर. सर आता तुम्ही हे सांगितले ह्या चांगल्या कंपन्या एकदम.
हा, या 4-5 कंपन्यातून कोणती पण आ हो हो हो, यातली कोणती पण आली का नाही कंपनी,
हा
तर वेंडरमध्ये कोणती कंपनी असते, कवा कवा नवीन नवीनच कंपनी आली आता.
बरोबर सर, बरोबर सर.
तर या 5 कंपन्यातून तुम्हाला जर कंपनी दिसली एखादी चांगली आली समजा, तर बिनधास्त निवडून टाकायची.
हा हो सर. आणि सर धन्यवाद बरं का, तुमचा ऋणी राहीन मी, तुमचा एवढा किमती वेळ माझ्यासाठी तुम्ही नाही का मला दिला.
हो, काहीच प्रॉब्लेम नाही. नाही नाही नाही, अहो काय नाही, आपण शेतकरीच माणसं होय.
हो ना हो ना हो ना. पण समजा कसं नाही का एवढा वेळ पण देणं, कारण की कोणी कोणासाठी वेळ देत नाही, पण तुम्ही समजा बुवा कारण तुम्ही माहिती दिली ही लईच महत्वाची दिली मला, कारण तुम्हाला सांगतो लय मोठा प्रश्न होता माझ्यासमोर हा.
नाही नाही नाही, काय ताण नाही. नंबर तुमचा काय नावाने सेव्ह करू?
काय आहे ते सर माझं किरण नागोडे म्हणून नाही का सेव करा सर, नेवासा तालुका आहे सर माझा.
ठीक आहे ठीक आहे, तुमचा नंबर सेव्ह करून घेतो मी.
हो सर.
लागली अडचण तर काही फोन करा परत डबल.
हो सर, नक्की बरं का सर.
हो हो.
पंप आपला फिट जरी झाला तरी मी तुम्हाला कॉल करून सांगेन सर.
काय हरकत नाही, काय हरकत नाही.
हो, धन्यवाद बरं का सर.
हो हो हो.
हो सर, thank you sir.
हो.